एक्क्याऐंशीचा दुसरा घात गुणिले सत्तावीसचा दुसरा घात भागिले किंवा छेदस्थानी नऊचा तिसरा घात गुणिले पाच तीनचा पाचवा घात बरोबर एक्सचा तिसरा घात, तर एक्सची किंमत किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आपण सर्वप्रथम या सर्व संख्या तीनच्या घातांकाच्या स्वरूपात लिहून घेऊया, म्हणजे आपलं उदाहरण सोपं होईल. एक्क्याऐंशी म्हणजेच तीनचा चौथा घात असतो, या तीनच्या चौथ्या घाताचा वर्ग आहे. त्याचप्रमाणे सत्तावीस म्हणजे तीनचा तिसरा घात असतो आणि त्याचा वर्ग आहे. त्याचप्रमाणे नऊचा तिसरा घात याला आपण तीनचा वर्ग आणि त्याचा तिसरा घात. ज्यावेळेस घातांकित संख्या कंसात असून त्याचा पुन्हा घात केलेला असतो त्यावेळेस यांचा गुणाकार होतो. म्हणजे इथं तीनचा आठवा घात होईल, इथं तीनचा सहावा घात होईल, इथं तीनचा सहावा घात होईल. आणि यांच्यामध्ये आपल्याला गुणाकार आणि भागाकार दिलेला आहे. घातांकित संख्येचा पाया समान असताना इथं बघा, आता या दोन संख्याचा सर्वप्रथम गुणाकार आहे. तीनचा आठवा गुणुले तीनचा सहावा. घातांकित संख्येचा पाया समान असताना ज्यावेळेस त्यांच्यामध्ये गुणाकार असतो त्यावेळेस पाया तसाच ठेवून घातांकाची बेरीज केली जाते. म्हणजे अंशस्थानची संख्या तीनचा चौदा घात येईल. त्याच पद्धतीने छेदस्थानी सुद्धा तीनचा सहावा घात गुणिले तीनचा पाचवा घात, पाया समान आहे म्हणजे घातांकाची बेरीज होऊन तीनचा अकरावा घात होणार आहे. आणि या दोन्हीमध्ये छेद अंश अशा पद्धतीचं नातं आहे. इथं तीनचा चौदा आणि तीनचा अकरावा यांचा भागाकार आहे.